जत तालुक्यातील जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शाखा त्या ज्या 100% वसुलीमध्ये ज्यांनी चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सर्व संचालक मंडळ आणि सोसायटीचे सचिव यांनी सोसायटी 100% बँक लेवलवर आणि सोसायटी लेवलवर ज्यांनी काम केलं त्यांचा या ठिकाणी आदर सत्कार व्हावा. त्यासाठी या ठिकाणी उपस्थित असणारे बँकेचे सन्माननीय चेअरमन मानसिंग भाऊ, या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असणारे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी चेअरमन व माजी आमदार लालरावजी जगताप साहेब, या बँकेचे माजी संचालक व माजी आमदार विक्रमदादा सावंत, या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असणारे मार्केट कमिटीचे चेअरमन नानाजी शिंदे, या ज्यांनी अत्यंत मार्गदर्शन या ठिकाणी अतिशय उत्कृष्टपणा ज्यांनी केलं ते संचालकांचे जमदाडे साहेब, राम सावंत आणि बँकेचा गव्हर्नर जो चांगला पाहिजे त्या पद्धतीने आमचे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे MD साहेब वाघ साहेब त्यांनी मार्गदर्शन या ठिकाणी आपल्याला केलेलं आहे. आज त्या 100% या सोसायट्या ज्या झाल्या हातावर मोजण्याएवढ्या 12 आणि आपल्या तालुक्याची जर परिस्थिती बघितल्यानंतर जवळजवळ 90 सोसायट्या, 82 सोसायट्या आता जुन्या सोसायट्या आणि नवीन सोसायट्या जवळजवळ 9-10 या ठिकाणी सोसायट्या झालेल्या आहेत. जिल्हा मध्यवर्ती बँक कर्ज देत असताना तिथली सोसायटीची परिस्थिती, सोसायटीची वसुली हे जिल्हा मध्यवर्ती बँक आग्रहानं त्या ठिकाणी बघितलेलं आहे. आज आपल्या जत तालुक्यात जर आपण विचार केल्यानंतर आपल्या असल्यानं वसुलीचं प्रमाण आणि थकीत असणाऱ्या संस्था संचालक मंडळ म्हणून त्या ठिकाणी मिटिंग चालू झाल्यानंतर चेअरमन साहेब असतील, वाघ साहेब असतील आणि सर्व संचालक मंडळ त्या ठिकाणी संचालक म्हणून आमच्या तालुक्यासाठी लोकांची कर्ज प्रकरणं झाली पाहिजे, लोकांना कर्ज मिळालं पाहिजे, पीक कर्ज मिळालं पाहिजे, विविध कर्ज त्या लोकांच्यापर्यंत पोचलं पाहिजे म्हणून जमदाडे साहेब असतील, मी असेल, रामभाऊ असतील, त्या ठिकाणी आम्ही सातत्याने प्रयत्न करतो. आणि प्रयत्न करत असताना त्याचा प्रतिसाद म्हणून जिल्हा मध्यवर्ती बँक आपल्याला घरापर्यंत आपण आज पैसे आणून देण्याचं आपण काम केले. गेले 3-3.5 वर्ष संचालक म्हणून आम्ही तुमच्या गावापर्यंत, लोकांच्यापर्यंत, चेअरमनपर्यंत, गावचे जे पदाधिकारी असतील त्यांच्यापर्यंत या ठिकाणी आपण आलो. असं कधीही पूर्वी या ठिकाणी घडलं नाही. संचालक सोसायटीपर्यंत, सभासदांपर्यंत वसुलीसाठी आपण, त्याचं एकच कारण होतं की ह्या जत तालुक्यामध्ये नवीन ह्या ठिकाणचे आपल्याला उद्योग उभा करता येतील, विविध कर्ज आपल्याला ह्या ठिकाणी देता येतील आणि सभासदांचा जर खरोखर ह्या ठिकाणी परिस्थिती जर सुधारायची असेल, शेतकऱ्यांना त्या भांडवल जर मिळायचं असेल तर आर्थिक सक्षम ह्या ठिकाणच्या सोसायट्या झाल्या पाहिजे. आज गावामध्ये आपण बघतोय ते महाराष्ट्र बँक असतील, राष्ट्रीय बँका असतील, त्या बँकामध्ये आपण कर्ज घेत असताना आपल्याला 10,000 जर कर्ज काढायचं असेल तर आपल्याला 10-10, 20-20 हेलपाट्या मारावं लागतील. पण विकास सोसायटीचे एक वैशिष्ट्य आहे, ती जर सोसायटी चांगली सक्षम असेल तर त्या ठिकाणी तुम्ही जाऊन यादी घातल्यानंतर ज्याचं ऊस असेल, केळी असेल, द्राक्षबाग असेल, तुम्हाला जवळजवळ 10 मिनिटात ते अर्ध्या तासात किंवा एका दिवसामध्ये 2-2, 3-3 लाख रुपये पीक पाण्याच्या असेल त्या पद्धतीने तुम्हाला पैसे मिळते. आणि पण भरताना मात्र आपण त्या ठिकाणी कुचराई करतोय, ही योग्य नाही. आणि ह्या जत तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं आज जवळजवळ पाणी ह्या ठिकाणी आलेलं आहे. आज आमच्या पश्चिम भागामध्ये जर बघितल्यानंतर आज जवळजवळ संपूर्ण बागायत झाल्या. भविष्यामध्ये आपल्याला शेतीला जे भांडवल लागणार आहे त्यासाठी आपल्याला कुठल्याही बँका आपल्याला दारात उभा करू देत नाही. तिथली सोसायटी जगली पाहिजे, तिथली सोसायटी सक्षम झाली पाहिजे. सोसायटीच्या माध्यमातून आपण विविध या ठिकाणचे कर्ज आपण उपलब्ध करून देतोय. एकच विनंती आहे, वेगवेगळे बँकेची आम्ही धोरणं बदलली. सुरुवातीला आम्ही बँकेत गेल्यानंतर जवळजवळ 82 सोसायटी होत्या. तालुक्याची परिस्थिती बघितल्या, अन्य कारण असतील, दुष्काळ असेल, करोना असेल, त्यामुळं जवळजवळ सोसायटी सगळ्यात थकीत होत्या. त्या ठिकाणी त्या चेअरमन साहेबांना आम्ही त्या ठिकाणी विनंती केल्या, जत तालुक्याला या ठिकाणी कर्ज रूपानं आपण पीक कर्ज ह्या ठिकाणी चालू करायला पाहिजे. सर्व संचालक मंडळाने मान्य केलं, पीक कर्ज द्यायला आपण सुरुवात केली. हळूहळू जवळजवळ 100-150 कोटीचं जवळजवळ ह्या 3 वर्षामध्ये ह्या जत तालुक्यामध्ये वाटप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी झाले. सगळ्या बाबतीत ह्या ठिकाणी आपण योजना राबवली आहे. फार वेळ कमी आहे, त्यामुळं जास्त सविस्तर या ठिकाणी बोलणार नाही. पण जे धोरणं बदलायला लागतात बँकेचे, वेगवेगळे आम्ही संचालक म्हणून त्या ठिकाणी गेलो, चेअरमन साहेबांना साकडं घातलं की ह्या जत तालुक्यासाठी धोरणं ह्या ठिकाणी बदलावं लागतील. बरेचसे ह्या ठिकाणी आपण धोरण बँकेचं बदलल्याशिवाय आपण सभासदापर्यंत किंवा सोसायटीला किंवा एखाद्या व्यक्तीला मदत करू शकत नाही. एकच उदाहरण द्यायचं असेल तर OTS योजना. आज महाराष्ट्रामध्ये OTS योजना ही जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या प्रथम माध्यमातून ह्या ठिकाणी झाली. आज चेअरमन साहेबांना, वाघ साहेबांना, इतर जिल्हा मध्यवर्तीच्या बँका महाराष्ट्रामध्ये असणारा तुम्ही कुठल्या पद्धतीनं हे दिला की OTS योजना लागू केली, त्याचं मार्गदर्शन आज आमच्या चेअरमन साहेबांना ह्या ठिकाणी मागायला लागले. अशी वस्तुस्थिती ह्या ठिकाणी आम्ही चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी काम केले. भविष्यामध्ये आज एकच चेअरमन साहेब खंत आहे, मीटिंगमध्ये मी परवा विषय झाला की इथल्या आमच्या सचिवांची जी संख्या आहे जवळ 20-22 केडरचे सचिव आहेत. आणि आज महाराष्ट्र शासनाने एका बाजूला स्टे घेतलेला आहे की संस्था सचिव सुद्धा आपल्याला नियुक्ती करता येत नाही. आज परिस्थिती अशी झाली आहे, 2-2, 3-3 संस्था आहेत. आमच्या पश्चिम भागातलं जर उदाहरण द्यायचं असेल तर एकच केडरचा त्या ठिकाणी सचिव आहे आणि बाकी याचे सचिव आहेत. पण या 100% इतिहासामध्ये जिरग्याळ असेल, मिरवाड असेल, शिंगणापूर असेल, बेळंकी असेल, ह्या 100% असणाऱ्या संस्था एकमेव सचिवांच्या कमतरतेमुळे ह्या ठिकाणच्या राहिलेल्या आहेत. ह्या सचिवांच्या बाबतीत काय तर आपल्याला बँकेला ठोस उपाययोजना करावं लागेल. एक मी जरी कडूपणा आला तरी बी चालेल, पण ज्या ठिकाणी सचिवनं काम केलं पाहिजे त्या ठिकाणी संस्थेची चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालक मंडळांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी सचिवांनी निश्चितपणाने काम केलं पाहिजे. त्यांना पगार वाढ मागत असली तर आपण त्या ठिकाणी पगार देऊ, त्यांना बक्षीस बोनस म्हणून द्यायचं असलं देऊ. आपल्या भागातले जवळजवळ ह्या ठिकाणचे सचिव आहेत, पण स्वतःला झोकून ह्या ठिकाणी आपण सोसायटीचं काम सचिवनं केलं पाहिजे असं माझं ठाम मत आहे. की त्या ठिकाणी सचिव म्हणून आज आमच्या डफळापूरची जर अवस्था बघितली की एक सचिव म्हणून ज्या वेळेला होते ते रिटायर झाले, आज महिन्यात 2 महिन्यामध्ये 2-2 सचिव झाले, काम करायला त्या ठिकाणी कोण तयार नाही. अशी जी अवस्था आहे, त्यांना काय पगारामध्ये फरक पडत नाही, काय येत नाही. आपल्या हातात बँकेच्या MD साहेबांनी पगार सुद्धा थांबून बघितलाय, पण तरी सुद्धा त्यात सुधारणा होत नाही. की त्यातला काहीतरी उपाययोजना निश्चितपणानं जत तालुक्याने वसुली जवळजवळ 5, 10, 10% जी वसुली कमी व्हायचं कारण असेल त्या ठिकाणची सचिव लोकांचं काम आहे. मी सचिव लोकांना आज हे विनंती करतो की आज जरी तुम्हाला खडे बोलू वाटत असले पण आपल्या भागातल्या संस्था टिकल्या पाहिजेत आणि संस्था जर नाही टिकल्या तर तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी संस्था जर बुडीत निघाल्या, क वर्गामध्ये ड वर्गामध्ये गेल्या तर त्या ठिकाणी संस्था जर बंद पडल्या तर आपली सुद्धा नोकरी त्या ठिकाणी धोक्यात आहे. एवढी दक्षता आपण घेणं गरजेचं आहे. आज 12-13 संस्था आहे, जवळजवळ 52, 52, 57, 54 संस्था आज व्यस्त मध्ये कशाचा घोटक आहे? आज कर्जमाफी एका बाजूला, कवठे महांकाळ आहे, आटपाडी ही दुष्काळी भाग आहे, तिथं वसुली चांगली होत्या, जतला आपल्याला वसुली होत नाही. आज कुणालाही आज सरकारच्या किंवा इतर जर आपण बघितलं घोषणाबाजी सगळ्यांना कळतंय. आज चालू कर्जदार भरणारा सुद्धा तो थक राहिलेला आहे, पण ज्यांच्या लक्षात येत नाही 60% तर तुम्हाला 12% कर्ज पडणार आहे, ही सभासदांच्या लक्षात आलं पाहिजे. तिथल्या संचालक आणि चेअरमन त्यांना समजावून सांगितलं पाहिजे. आपण प्रबोधन करण्याची आज त्या ठिकाणी गरज आहे. निश्चितपणानं ह्या जत तालुक्याला जर वळण चांगलं लागायचं असेल नेते मंडळीपासून संस्थेचे सचिव, चेअरमन आणि संचालक मंडळांनी निश्चितपणानं प्रयत्न जर केला, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या ठेवीपेक्षा आपण कर्ज पुरवठा ह्या ठिकाणी जास्त दिला आहे. विविध योजना ह्या ठिकाणी राबवलोय. भविष्यामध्ये वर्ष 1.5 वर्ष राहिले. आज तरुणांची संख्या जर बघितल्यानंतर सुशिक्षित बेकारांची संख्या मोठ्या प्रमाणात आज एवढे महामंडळ आज जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या आपण ह्या ठिकाणी गेले. खमके आमचे चेअरमन आणि MD साहेब आहेत, त्यांचे एकच आहे की तुमच्या जत तालुक्यामुळे इतर तालुक्यामध्ये त्याचा जिल्हा मध्यवर्तीमध्ये परिणाम होणार आहे त्या बँकेमुळं. मगाशी सांगितलं MD साहेबांनी, आमचा 1% वसूल आणखी त्यांचं जर आपण बघितल्यानंतर की प्रॉफिट आणि ग्रॉस प्रॉफिट एकदम जवळजवळ ताळेबंद आपण खाली 2-3 टक्क्याने येतोय. तर त्या पद्धतीनं ह्या सोसायटीनं आपण निश्चितपणानं आम्ही संचालक म्हणून या ठिकाणी जवळजवळ 2-3 वर्ष तुमच्यापर्यंत आलोय, 2-3 4-4 वेळा आलोय, परंतु निश्चितपणानं सहकार्य या ठिकाणी कराल अशी या ठिकाणी चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सर्व संचालक, सर्व नेते मंडळीने धपळापूर या जत तालुक्यातल्या ज्या सोसायटी आहेत निश्चितपणानं सर्वांना राजकारण व्यतिरिक्त आपण ह्या सोसायटीवर लक्ष देऊन निश्चितपणाने सोसायटी कशा सक्षम होतील त्या दृष्टीनं आपण प्रयत्न करू, एवढीच या ठिकाणी गवाही देतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद साहेब. अत्यंत.